लोक महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पहा उमेश हर्षवाल यांच्या सविस्तर बातम्या. केंद्रीय रुग्णालयांमध्ये सुरक्षा व्यवस्थेत पंचवीस टक्के वाढ करायला आरोग्य मंत्रालयानं दिली मंजुरी. पहा लोक महाराष्ट्र न्यूजवर. कोलकाता अत्याचार प्रकरणी डॉक्टरांच्या जोरदार देशव्यापी निदर्शनाच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय आरोग्य मंत्रालयानं सर्व केंद्रीय रुग्णालयातील सुरक्षा व्यवस्थेत पंचवीस टक्के वाढ करायला मंजुरी दिली आहे. या रुग्णालयात गरजेनुसार मार्शल देखील तैनात करण्यात येतील असं आरोग्य मंत्रालयानं सांगितलं आहे. आरोग्य सेवा महासंचालकांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करण्यात येईल आणि ही समिती रुग्णालयातील सुरक्षा व्यवस्था आणि डॉक्टरांच्या समस्या यावर शिफारशी स्वीकारेल. तसंच निवासी डॉक्टरांची राहण्याची व्यवस्था आणि त्यांच्या कामाचे तास यावर देखील विचार करण्यात येईल असं केंद्र सरकारनं जारी केलेल्या निर्देशात म्हटलं आहे. पुढील बातम्यासाठी चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.